नमस्ते, मी रितेश दिलीप निकम, जळगावहून. माझा उद्योग अ, वेगवेगळ्या क्षेत्रांमध्ये आहे, जसं की शेती झाली, कम्प्युटर व्यावसायिक आणि यासोबत बांधकाम व्यवसाय. अ, येत्या वीस एप्रिल दोन हजार पंचवीसला उद्योजक कक्षाचा मेळावा आहे. यात मोठे उद्योजक आहेत, त्यांचं मार्गदर्शन राहील. दोन हजार ते अडीच हजार लोकांचं इथं अ, एकत्रित येणार आहेत. यात नेटवर्किंग वाढेल, लहान मोठ्या बिझनेसेसला चालना मिळेल. तर माझं आव्हान आहे की आपण सगळे आवर्जून यावे. हे येणारं अधिवेशन येत्या वीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी राजे छत्रपती संभाजी महाराज नाट्यगृहात महाबळ रोडवर होणार आहे.